नाही, याला घुसखोरी नाही म्हणता येणार, याला अधिकृतपणा म्हणता येईल. पूर्वी सुसूत्रता नव्हती, आता ती आणली. ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असूनसुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं. मग विखे साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील की यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली. त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे येवल्यावाल्याचा, पण तो त्याला पक्का माहिती आहे काय ती. हे बाकीचे बांगडबिल्ले हिंडत आहेत कुंकडे बी, त्याला माहिती आहे पक्कं मराठे. कारण मी एकदा बघा पाठीमागं 2 महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची, त्यावेळेस सांगितलं होतं की त्याला पक्का माहीत होतं की हे आरक्षण घेणारच आहे, मला आता बळीचा बकरा केला आहे मंत्रिपद देऊ, अशी मी गुप्त माहिती तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती, ती मी मीडियासमोर त्याच वेळेस सांगितली होती. कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला कळतंय मराठे सरसकटच आरक्षणात गेले.
त्यांचं तेच म्हणणं आहे की
फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण कशासाठी झुंजतोय, कोणासाठी झुंजतोय. आपल्यासाठी जीवपणाला गरिबाचे पोरं लावतात. माझे गरीब गरीब लेकरं मुंबईला गेले,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज मुंबईला त्या दिवशी करोडोनं, म्हणून आज विजय घेऊन वापस आले. ही आता काय नुसते लेखी नाही आहे, ड्राफ्ट नाही आहे, याला GR म्हणते, गव्हर्नमेंट रूल येतो, तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे. आता त्याची अंमलबजावणी गेला मराठा आरक्षणात सगळा.
त्या नव्या.